SSC-GD आणि रेल्वेच्या परीक्षांमध्ये किती छान प्रश्न विचारला जातो बघा. दिलेलं काय आहे प्रश्नामध्ये? एका टीव्हीची छापील किंमत 54,000 आहे, ग्राहकाला 2,000 ची रोख सवलत मिळते. बघा, सेम प्रश्न मी इंग्लिशमध्ये पण दिलेला आहे. सो जे इंग्लिशमध्ये अभ्यास करतात त्यांनी इंग्लिश वाचा आणि मी जसं एक्सप्लेनेशन देतोय तुम्हाला ते फक्त पहा व्यवस्थित. तर ग्राहकाला 2,000ची रोख सवलत मिळते, म्हणजे डिस्काउंट मिळतं 2,000 रुपयाचा. याचा अर्थ तो टीव्ही कितीला मिळाला? तो टीव्ही मिळाला 52,000 रुपयांना. ठीक आहे. आणि 10% ते 14% पर्यंत सूट देण्याचे वचन देणारे स्क्रॅच कार्ड मिळते, म्हणजे 10% मिनिमम सूट, 14% मॅक्सिमम सूट असं मिळतं. तर टीव्हीच्या किमान आणि कमाल विक्री किमतीतील फरक किती? काय करायचं बघा, इथे 10% ते 14% दिलेलं आहे, म्हणजे मिनिमम 10 ते मॅक्सिमम 14%. याचा अर्थ दोघांमधला गॅप कितीचा आहे? 10% आणि 14%चा, तर 4%चा गॅप आहे. झालं. किमान आणि कमाल विक्री किमतीतील फरक पण हाच असणार आहे. मग आता हे कसं करणार मी? 52,000 गुणिले 4% याचा अर्थ 4 भागिले 100, 0 0 0 0 कॅन्सल, 520 गुणिले 4 हे उत्तर येणार. 4 0 0 4 2 8, 5 चौक 20, म्हणजे उत्तर येतं 2080, जे आहे ऑप्शन नंबर 1. आहे की नाही? सिंपल सांगा. लांब लचक प्रश्न वाटतो, पण जर सोडवायला गेलं तर तो तेवढाच सोपा आहे. जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.